नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा आज वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये चोवीस जिल्ह्यामध्ये ही भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आपण त्या जिल्ह्याची नावंसुद्धा पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण शासन निर्णय पाहूया. माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. आता आपण जिल्ह्याची नावं स्टेप बाय स्टेप पाहूया. आता या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. दोन ते तीन हेक्टर मर्यादित म्हणजे वाढीव एक हेक्टर, आता तीन हेक्टरपर्यंत मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. तर विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. याच्यामध्ये जिल्हा आपण पाहूया बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड. ही जी भरपाई आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसची भरपाई आहे. प्रस्तावाचा दिनांक आहे आणि बाधित शेतकऱ्यांची संख्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये पाहू शकता आणि निधी त्या त्या जिल्ह्याला किती दिलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता. आता पुढे आहे नागपूर विभाग. नागपूर, चंद्रपूर, वर्धा, वर्धा, गडचिरोली, त्याच्यानंतर नाशिक, जळगाव. या ठिकाणी हा जो विभाग आहे नाशिक आणि नागपूरचा आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसची भरपाई आहे. याच्यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता वर्धा जो आहे ऑगस्टची दोन हजार पंचवीसची भरपाई आणि जून दोन हजार पंचवीसची भरपाई या ठिकाणी या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्याच्यानंतर आहे अहिल्यानगर, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्याच्यानंतर वाशिम ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीसची भरपाई आहे. हा जो विभाग आहे अमरावती आहे. तर पुढे आपण पाहू शकता पुणे विभाग. पुणे विभागामध्ये सोलापूर आहे, सांगली आहे, त्याच्यानंतर कोकण विभागामध्ये ठाणे आणि पालघर आहे. अशा प्रकारे चोवीस ते तेवीस जिल्हे या ठिकाणी ही भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर स्क्रीनवरती आपण पाहू शकता सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.